याच्यावर आपण जीव लावलाय की एवढा जीव लावलाय की त्याला द्याचा जरी म्हणलं तरी पुन्हा मागाय जरी आला तरी राग असा डोसक्यात येतो की बाबा नो हे तू.
शेठ नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्ते. अविनाश अशोक येडगे.
बैलाचं नाव आपल्या?
सुंदर 007.
कुठून घेतला होता काय आपण सुंदर?
ह्यो आपण कामेरीतनं.
काय बघून घेतला होता घेताना? भारत का दिसतोय?
हा,
हा,
त्यामुळे घेतला होता.
आता आपल्याकडे आल्यापासून म्हणजे आजच घेतलाय, कसा घेतलाय बच्चा?
दुसरा.
आपल्याकडे आल्यापासून कुठल्या कुठल्या मैदानात राहिला काय?
नरसिंगपूरमध्ये राहिला, सहा शिरंब्यात, पुन्हा आणि ठिकाण 2-3 ठिकाणी राहिला.
हा हा, कसं नियोजन कोण लावतो पहिला सगळं काय?
नियोजन काय आपले पोरं सगळी लावते ते.
होय का?
हो.
बैल कसा आहे नेमका खालनं पुढे पर्यंत पळायला?
हो, तो खालनं जेवढं स्पीड आहे तेवढंच तोंडावर पण आहे.
आता आज विंगाचं मैदानाचं नियोजन केले, आज कुणावर केले काय?
आज बाळू ड्रायव्हर शापूरकरांनी नियोजन केलं.
कुठला बैल कुठला आहे त्यांचा आहे का?
त्यांचाच बैल आहे.
कुठला ते पांढरा?
काळा.
त्याच्यावर केले का?
हा.
गाडी पळाली त्याच्यावर आधी कधी?
नाही पळेल, पहिल्याच वेळ आहे.
कसं वाटतं तुम्हाला आता गटाला पळाली?
नाही अजून, आता पळणार.
आता स्वतः भाऊ ड्रायव्हर बसणार आहे ती?
हो, स्वतः ड्रायव्हर बसणार आहे ते.
होय का?
हा.
काय वाटतंय तुम्हाला कशी पळेल गाडी?
पळणार की गाडी काय आता काय पळते.
आता तुम्ही एवढ्या मैदानात पळाला, कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळायला ती सांगा पहिल्यांदा.
आपण बादलभर पळालो वाघेरीच्या, पुन्हा मस्तान रोमन मायणीच त्यांच्याबरोबर पळाले, निशान बिशान.
हा हा, अशी तुम्हाला कुठली वाटली गाडी की नर्मदी पळते किंवा चांगली गाडी पळते, अशी कुठल्या पायऱ्यात वाटली?
चांगले रोमनची ना आपली गाडी चांगली पळत्या मायणीकरांच्या.
होय का? कुठल्या कुठल्या मैदानात पळालो रोमनानं आपण?
खाली आपण ह्याला पळालो आपल्या मायणीकडे, मायणीच आज मैदानात पळालो, मायणीच्याच मैदानात पळालो तिथंच.
हा, छान पळाली ती.
चांगली पळाली गाडी.
कोण ड्रायव्हर आपलं?
सरजा बादलला पाक सीमेला घासाघाशी झाली पाक.
हा, ड्रायव्हर कोण होता आपले?
ड्रायव्हर काय नव्हतं, त्यांनीच बसवलेलं.
हा, बाकी सगळे नियोजन तुम्हीच बघता बैलाचं?
हा. हा, नियोजन हो नाही, पोरं पण बघते, आपण पण बघतो.
बाकी सगळं आता घरी फेरं बिरं कसं टाकता काय? आता मैदान चालू मैदान की मैदान मग
नाही, मैदान आहे त्यामुळे फेरं बिरं नाही काढत. फेरं बिरं नाही काढत आता मैदान असल्यामुळे, सारखे मैदान असल्यामुळे फेरं नाही काढत.
आता. हा,
आणि सुनील ड्रायव्हर जिंतीचा आपलं कायम असतो गाडीवर.
बैलावर आपल्या त्यांचं काय म्हणणं आहे, बैल कसा पळतो?
हो कायम.
बैल तीन टप्प्यात पळतो का नाही, मधी पुढं आणि माग?
ती म्हणली नाही काय सरळ बोलतो, खालनं जेवढं स्पीड आहे तेवढं तोंडावर पण आहे.
होय का?
हा.
आता वासरांवर टाकला कधी
नाही, वासरांवर एवढं टाकलं नाही, वासरां पुरत नाही, म्हणजे वासराने कमी पडते वासर, त्यामुळे टाकत नाही.
का? काय होतं नेमकं वासरांवर ह्याला का?
हा.
होय.
हम्म.
आणि किती दिवसाच्या फरकानं पळवता काय बैल आपला?
बैल काय नाही, असं 3-4 दिवसाच्या आठवड्याच्या फरकाने.
गॅप गॅपनच काढता बैल?
हो, गॅप ना गॅप.
तुमच्या आठवणीतलं मैदान आहे का राजावरच की बाबा वाटलं बसणार नाही म्हणून बसले?
असं मैदान म्हणजे असं जाईल तिथे गट पास तर आहेच आपलं.
हा,
सीमेला थोडंफार एक असं कशी होतीच, बैल असं कमी पडलेला नाही कधीच, असं नाही झाले कमी पडलेलाच नाही बैल, कुठला पण बैल घातला तर थोडंफार नियोजनामुळे जरा वाईज घडतंय, नाहीतर
हम्म, होय.
नियोजनामुळे होतं, नाही तर गाडी 100% गुलाला जाते.
होय, म्हणजे काय तरी काय बघून करता की बाबा आता आपल्याला आपल्या बैलाच्या सगळ्या सवयी माहित असेल ना, तर काय बघून पहिलं करता तुम्ही करताना, कसला बैल टाकायचा काय?
हा हा. काय आता ड्रायव्हर सांगेल तसं, ड्रायव्हर म्हणला चांगला बैल आहे की घालायचा, असा विषय.
आता वायदीचे प्रकार चालले त्याच्यावर काय बोलाल जरा, का तुम्ही पण दिली असं काय?
वायदे काय जे ते नाही, आम्ही जिंदगीत अजून एक बैल घेतलेच रुपये कोणाकडे घेतले नाही, आम्ही दिले, घेतलेला नाही.
होय, तरी किती गेले तुमचं वायदी आत्तापर्यंत अंदाजे?
हा, लय पैसे गेले आता वायदीचं ते काय माप नाही.
होय,
हा, पैसे भरपूर गेले वायदीला.
लय ठिकाणी पळाला वायदीवर.
हा, मैत्री खातीर बी दिलेले आहेत बैल.
हा, कुठं कुठं?
हा, तरी बरं पोराने आपल्याला मैत्री खातीर पण बैल दिलेले आहेत, असं काय नाही.
होय.
हा, काय काय नाही, फक्त वायदेव बाकीच्याने आपलं मैत्री खातीर दिलेले आहेत बैल.
आता एकूण किती बैल आहेत आपल्या दावणीला?
आता 4 आहेत.
चार सगळी गुलाबाची ती.
आदत नाही, आदत 2 आहेत आता, आदत बच्चा आणि 2 आहेत.
हा,
आता एक नवीन खरेदी.
ते उमराचा चेक एक घेता ना तुम्ही, तो कसा आहे पळाय नेमका तुम्हाला काय वाटतं?
हा, नवीन खरेदी आहे, पळतो देव उजवीनं फुल पीड आहे त्याचं, फुल पीड.
हा, उजवी नका.
हा,
तो आणि तुमचा यो कधी पळालाय?
पळाला एक पळाला, चांगली पळते गाडी, घरची गाडी पण चांगली पळते, पळत्या पळते.
गटून पळती. मग काय आज विंगच्या मैदानात का नाही गाडी जाऊचं मैदानात घरची गाडी?
त्याला पायरा झाल्यामुळे हे केलं नाही, चिक्याला पायरा झालेला.
होय का? पण नियोजन जमतं केवढं, दोनच्या दोन बैल घरचे आणून परत का पोर आहे तेवढी तुमच्याकडे नियोजन?
आहेत पोर आहेत, पोर आहेत, भरपूर पोर आहेत आपल्याकडे, पोरांचं काय नाही.
होय. सुट्टीला कसं आहे राजा नेमका?
सुंदर सुंदर सुट्टीला आहे, खाल नाही काय हे करत नाही, सुटतो व्यवस्थित.
सुंदर. हा, कारण मला रगील दिसतो इथं बैल तर.
नाही रगील आहे पण सुट्टीला खाली नाही एवढा दमवतो तेवढा किरकोळ, पण जास्त नाही.
हा, गाडीला तुमच्या मतानं आतापर्यंत कुठल्या मैदानात जास्त स्पीड लागला असं वाटतंय?
तर त्या मायनीच्याच
काय झालं तुम्ही कोणाबरोबर होतं पाहिला?
रोमन बर.
होय होय, लय स्पीड लागलं.
हो, लय स्पीड लागलेली. सरजा बादलची गाडी सीमेला होती.
हा,
2 नंबरला उतरली गाडी, पण स्पीड जोरात लागलेली.
अरे वा, म्हणजे टक्कर दिली.
हा, टक्कर झालीच थोडेफार, तरी आपली 1-1.5 शेकड्यात मागणं गाडी सुटलेली.
अरे काय झालं ते नेमकं म्हणजे?
हा, आणि सलग आदल्या दिवशी आम्ही 600 रुपयात फायनल घेतले 4 नंबर, आणि परत तिकडे गेलो दुसऱ्या दिवशी, तरी गट पास करून सीमेला हे झालं.
अरे नादच केला तुम्ही मग.
हा,
म्हणजे पहिलं असं काय नाही की गॅपनं काढावा काय काय नाही.
नाही नाही, असं काय नाही, आज पळला तरी उद्या पळला तरी काय पळतोच तो, त्याचा काही विषय नाही.
हा, तरी तुम्ही अंदाजे किती गॅपनं काढता?
तरी आम्ही एक 4 ते 5 दिवस, 5 दिवसाच्या पुढंच.
हा, म्हणजे
तसं अडचणीचं मग असलं एखादं बाबा कुणाला पण शब्द दिला असला तर पळवतो आपण, आज पळवलं तरी उद्या पळवतो, शब्द दिले असल्यावर शब्द आपण मोडत नाही ना.
हा बरोबर आहे, त्यामुळे झाले का बरोबर?
हा हा,
आता गाव घरची जी आदत वासर आहे ती कशी काय ट्रेन करता?
ती आता चालूच आहेत, फेर बिर आहेत त्यासनी चालू.
हा,
आता हे पावसाळा नाही, पावसाळा झाला की आपण पुढल्या सीझनला काढायची त्यासनी, थोड्या दिवसात निघणार.
होय का? आता आपल्या घरच्या गाड्या पळल्यावर भारी असत ना.
हो भारी, कोणाला काय
घरची गाडी आपल्याला कधी बस चिक्की आणि तुमचं सुंदर कधी दिसेल पळायला पळताना?
आता दिसणार की आता दुसऱ्याच्या मैदानाला हाणायचे आपण.
तुम्ही आता बिनजोडला पळवायला का नाही सुंदर कधी?
बिनजोडला पळवलं की आपण याला आपल्या ह्या करवडीच्या फाटीवर बिनजोड झालेले आहेत आपले, केलेले आहेत 2 बिनजोड झाले.
हा, बिनजोड झाले ते बरोबर. हा, केलं. मुंबईला बैल गेला आपला सुंदर कधी?
मुंबईला नाही गेलेला.
म्हणजे तुम्ही सून पाठवत नाही का कसा विषय?
नाही नाही पाठवत नाही. मागितलेला आपल्याला बैल मुंबईला, तरी पण आपण नाही दिला.
हा, आता बैल पळतो म्हणजे शेट लोकांची मागणी होती, कितीपर्यंत झाली सगळ्यात मोठी सुंदरला आत्ता मागणी?
मागणी नाही आपण म्हणजे मागतील पण आपल्याला द्यायचं नाही ना. आपण नावासाठी आपल्याला 9 लाख रुपये लेखानं मागितलेला बैल, पण आपल्याला नाही बैल आपण द्यायचंच नाही आपल्याला.
तरी एक आकडा का नाही काय सांगू शकत? म्हणजे काय एकदा बैल घेतला की तुम्ही दावण्याला ठेवता सगळी बैल.
हो हो द्यायचं नाही.
तुम्हाला वाटतं का चिक्या पळेल का सुंदर गत?
पाहणार की
तो बघूनच घेतला का घेताना तुम्ही कुठला कुठं फेरा बैल त्याचा?
बघूनच घेतलं आपण. आपण मैदानाला बघितलेला पळताना त्याला आपण मागितले, त्याने परत आपल्याला दिला.
हा,
त्याने सांगितलं असाचा विषय जमाना म्हणून दिला आपल्याला.
आता घरी खुराक बिराक काय असतो पहिलंच नाही आपलं सगळं नियोजन कसं असतं?
खोराक काय आपला असतोय की आता आट्टा, पुन्हा बुलेट राजा, खपरी पेंडी असते.
हा, म्हणजे घरचं सगळं घालून पाहुणे.
पवनी असते की महिन्यातनं 2 महिन्यातनं एकदा पवनी.
हा, विनोभाऊ नमस्कार.
नमस्कार.
सुंदर बद्दल काय सांगाल जरा आता?
काय ना बैल एक नंबर आपला पोहतोय बैल, त्याचा काही विषयच नाही.
हा हा,
आणि आपल्याला बैलावर विश्वास असल्यामुळं काही माग आपण येतच नाही का सीमित आपल्याला मार.
एका दिवशी जर हार झाली तर काय शिकता त्यात? तुमच्याकडे तर 2-3 बैल आहेत का शेट, काय शिकता?
बरोबर.
हे काय शेवटी नशिबाचा खेळ आहे तो.
हा
हार जीत होणार.
हार जीत ही होणार, पैलवान आहे शेवटी. किस्ता कवा सुटेल न सुटेल ही हा नशिबावर खेळ आहे सगळा आपला.
हा,
त्यामुळं काय ही नाही.
तरी तुम्हाला सुंदर कधी आतापर्यंत नाराज केलंच नाही ना?
नाही, नाराज नाही कवा केलेला आपल्याला, नाराज कवाच केलेला नाही.
हा, होय का?
हो
म्हणजे जोपर्यंत नेल व्हायचं.
हो,
आता जास्त तुमचं म्हणजे मला वाटतं चिक्यापेक्षा सुंदरवर प्रेम असलं पहिल्यापासून असल्यामुळे.
लय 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 काळीच असते शेवटी आमचं.
किती वर्ष झालं तुमच्याकडे?
आमच्याकडे आता दीड दीड दोन वर्ष होत झाले.
म्हणजे एवढा जीव बसला तुमचा त्याच्यावर, कसं कशामुळे काय?
लय लय जीव. तरी बैलाचं कसं असतंय, एकुद्या ह्याच्यावर आपण जीव लावला तर तो शेवटी ही होत नाही. पण ह्यो प्राणी आहे, मुका प्राणी आहे, याच्यावर आपण जीव लावलाय की एवढा जीव लावलाय की त्याला द्याचा जरी म्हणलं तरी पुन्हा मागाय जरी आला तरी राग असा डोसक्यात येतो की बाबानू हेच उठत त्याच.
आईला एवढं प्रेम आहे सुंदर, म्हणजे हा रोज येतो त्याचा काय नाही तुम्हाला.
लय लय हार जीत म्हणजे आम्हाला पाक बैलाने ही करू दे, पण आम्हाला बैल फायनल घेतल्यागत होत.
होय,
गट जरी पास केला तरी आम्हाला, कारण गट पास करून सीमेला जरी आम्ही खाली गेलो तरी सीमेला आमची गाडी घासा घाशीत म्हणजे टांग्यात फरक आहे, दोन टांग्यात फरक आहे, असा कवाच नाही झालेला. घासा घाशीवर डायरेक्ट
वैशिष्ट्यच आहे बैलाचं.
बैलाचं वैशिष्ट्य शेवटी.
बैलाला बैल पुढे.
हा, म्हणजे जरी सेमी नाही निघाला तरी कसा कशी टप देऊन फाईट होणारच.
हो
हो हो, टप टप फाईट
म्हणजे आता पण कुठं फाईट झाली अशी टप तुम्हाला वाटतं?
टप म्हणजे आणि
सर्जन बादलच्या गाडीला पंढरीची
सर
सर्जा बादलची बी झालेली आहे चांगली.
फडकेची गाडी.
हा,
सर्जा बादलची जोरात फाईट झाली तेव्हा.
सगळ्यात टप झाली होती फाईट.
सगळ्या.
खालनं दीड टांग्यानं गाडी त्यांची सुटलेला पुढे,
त्यांच्या गाडीवर झेंडा टाकलेला.
हा,
खालनं त्यांच्या गाडी झेंडा पुढे घेऊन पडला. आपले हे होत थोडं तेच की थोडक्यात झालं, टप टप फाईट झाली.
बसली का तेव्हा गाडी? पण आपली टप फाईट झाली.